आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा येथील गिरणा नदी पात्रातून सटाणा शहरासाठी पाणी पुरवठा योजना सध्या तरी सुरू आहे, पण पुनद पाणी पुरवठा योजना सुरू झाली तरी ठेंगोडा येथील पाणी पुरवठा योजना सुरूच ठेवली पाहिजे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आज सटाणा शहराला तीन ते चार दिवसाआड पाणी मिळत असल्याचा आरोप सटाणा नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा माजी पुरवठा सभापती अरविंद तात्या सोनवणे यांनी केलाय. प्रशासनावर सडकून टीका करताना अरविंद सोनवणे यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले की पावसाळा सुरू झालाय, पण पावसाने ओढ दिल्याने सटाणा शहराला पाणी टंचाईला ग्रासले आहे. यामध्ये नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे. जर वेळीच योग्य नियोजन केले असते तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. दररोज सटाणा शहराला मुबलक पाणी मिळाले असते. जर गिरणा नदीपात्रातील जॅकवेलची खोली वाढवून नदीपात्रातून समांतर पाईपलाईन करून जॅकवेलमध्ये पाणी घेता येईल. तसेच सध्या नदीपात्रात जी पाणी पुरवठा करणारी विहीर आहे तिला दहा इंची कनेक्शन करून बारा इंची जुन्या पाईपलाईनला जोडले तर चोवीस तासामध्ये तीस ते पस्तीस लाख लिटर पाणी सहज उपलब्ध होऊ शकते. पण केवळ प्रशासकीय उदासीनतेमुळे हे काम शक्य होत नाहीये, असेही त्यांनी सांगितले. लाखो रुपये खर्च करून नवीन विहीर खोदण्यात आली, पण ती विहीर मातीत गायब झाली आहे. सध्या परिस्थिती तिथेही पाणी आहे. त्या विहिरीला कठडे बनवून घेतले तर तेही पाणी सटाणा शहराला वापरता आले असते. सटाणा शहराला जरी पुनद पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू असले तरी भविष्यातील वाढती लोकसंख्या, दिवसेंदिवस कमी होत असलेले पर्जन्यमान यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवू शकते किंवा पुनद योजनेत काही कारणास्तव दोन चार दिवस बंद पडली किंवा काही अडचण निर्माण झाली तर प्रशासन त्यावेळी काय मार्ग काढणार असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. म्हणून पाण्याचे योग्य नियोजन करून गिरणा नदीपात्रातील दोन्ही विहिरी नेस्तनाबूत होणार नाहीत याची काळजी प्रशासनाने वेळीच घ्यावी व भविष्यातील पाणी टंचाई पाऊले आजच लक्षात घेऊन काम करावे असे आवाहन अरविंद सोनवणे यांनी केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.
सटाणा नगरपालिकेने गेल्या दोन तीन दिवसापासून शहरामध्ये गिरणा नदी पात्रात पाणी नाही, गिरणाला पाणी नाही, चनकापूरमध्ये पाणी नाही, पुनदला पाणी नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टींना कल्पना देऊन शहरवासियांना पाण्यापासून मुक्त करण्याचा एक प्रकारे त्यांनी आपली जबाबदारी झटकून टाकलेली आहे. परंतु मी जबाबदारीने सांगतो की अजूनही पंधरा दिवस सटाणा नगरपालिकेने जर प्रामाणिकपणे काम केलं असतं तर नगरपालिका पूर्व ज्या पद्धतीने पाणी देत होती त्याच पद्धतीने पाणी देण्याची पाण्याची पातळी आज रोजी ते टिकून आहे. नदी पात्रात पाणी आहे. ह्या जॅकवेलमध्ये, ह्या विहिरीमध्ये जर कधी पंच्याहत्तर हॉर्स पॉवरचा एक पंप टाकला तर त्याची कॅपॅसिटी एका तासाला एक लाख लिटर पाणी होते आणि असे जर दोन पंप टाकले तर सटाणा शहरामध्ये लागणारं तीस ते पस्तीस लाख लिटर पाणी इथे उपलब्ध करता येईल. अशी परिस्थिती असताना सुद्धा सटाणा नगरपालिकेने फक्त पुनद ह्या एका पाईपलाईनवरती अवलंबून राहून जुनी जी सेवा योजना होती आपली पाण्याची हिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून इथे आज रोज मी जेव्हा काल परवाकडे थोडंसं बोललो तेव्हा इथले झाडं झुडपं काढली. वास्तविक पाणी पुरवठा विभागाने दर महिन्याला इथे ऑडिट केलं पाहिजे, ही जबाबदारी घेतली पाहिजे. इथला पंप जो आहे तो कार्यान्वित आहे की नाही ते बघितलं पाहिजे. या योजनेला ह्या लोकांनी पूर्णपणे सोडून दिल्यामुळे आज रोजी सटाणा शहरवासियांवरती आज हे पाण्याचं संकट उभं राहिलेलं आहे. उद्या पण पाऊस येईल का नाही याची गॅरंटी नाही. माझी नगरपालिकेला व संबंधित अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर माझ्याकडे द्या, मी किमान पंधरा दिवस सटाणा शहराला मुबलक पाणी देण्याची जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. पण शहरवासियांना विनाकारण पाणी असताना त्यांना वेठीस धरू नका. माझी नगरपालिकेला हीच एक विनंती राहील की जी योजना कैलासवासी पंडितराव धर्माजी पाटील यांनी एकाहत्तर बहात्तर मध्ये खूप काबाड कष्ट करून ती योजना त्या सटाणा शहरापर्यंत पोहोचवलेली आहे, हिला मात्र तुम्ही कालबाह्य करू नका, हिचा नाश करू नका, ही जिवंत ठेवा. आणि हीच योजना एक दिवस आपल्याला पुन्हा पुन्हा कधी कधी गरज भासेल त्यावेळेला आपल्याला काम देत राहील, एवढं बोलतो आणि प्रशासनाला विनंती करतो, तुम्ही फक्त मला सांगा, मी शंभर टक्के किमान तीस दिव वीस दिवस तरी हे पाणी नगरपालिकेला रोज ज्या पद्धतीने आपण देतो ती देण्याची जबाबदारी मी स्वीकारतो. पण मात्र हे शहरवासियांचे आज रोजी हाल बघवले जात नाही आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे. गाव खूप शांत आहे, समजदार आहे आणि म्हणून प्रशासनाचा फायदा घेऊ नये एवढं बोलतो आणि थांबतो.